नमस्कार, मी सायली बालाजी करडे, सुयश विद्यालय बार्शीची विद्यार्थिनी. आज सुप्रसिद्ध न्यूरोसर्जन म्हणजेच बार्शीचे दुसरे भगवंत म्हणून ज्यांना ओळखले जाते असे डॉक्टर अमित पडवळ सर यांची मुलाखत घेण्यासाठी आज मी या ठिकाणी उपस्थित आहे. अ, मुलाखत म्हणजे काय, मुलाखत कोणत्या प्रकारे घेतली पाहिजे, मुलाखत का घेतली पाहिजे हे उद्दिष्ट समोर ठेवून अ, आज आमच्या मार्गदर्शिका श्रीमती सावंत मॅडम यांनी हा उपक्रम राबवला आहे. आरोग्य, शिक्षण, समाजसेवा याविषयी अ, चर्चा करण्यासाठी आज मी या ठिकाणी डॉक्टर अमित पडवळ सर यांची मुलाखत घेणार आहे. अ, नमस्कार सर.
नमस्कार.
सर्वप्रथम नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.
हो, तुम्हाला पण खूप खूप हार्दिक शुभेच्छा.
सर, तुमचा अ, परिचय म्हणजेच बालपण आणि शिक्षण याविषयी माहिती सर.
<clears throat> माझा अ, जन्म हा बार्शीतच झाला. मी माझं बालपण, माझं शालेय शिक्षण हे बार्शीतच झालं. माझं अ, पहिली ते सातवीपर्यंत शिक्षण हे महात्मा फुले विद्यामंदिर बार्शी येथे झालं. आठवी ते दहावीपर्यंत शिक्षण हे महाराष्ट्र विद्यालय बार्शी येथे झालं आणि अ, अकरावी बारावीचा अभ्यासक्रम मी अ, शिवाजी महाविद्यालयात पूर्ण केला. अ, त्यानंतर एम बी बी एसचं शिक्षण माझं अ, पुण्याच्या बी जे मेडिकल कॉलेज इथे झालं आणि एम एस जनरल सर्जरी शिक्षण हे नागपूरच्या इंदिरा गांधी गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला झालं आणि एम सी एच न्यूरोसर्जरीचा अभ्यासक्रम मी National Institute of Mental Health, that is NIMHANS या संस्थेमध्ये बेंगलोर येथे पूर्ण केला.
ओके. अ, सर, तुमचा डॉक्टर होण्याचा निर्णय किंवा तुम्हाला प्रेरणा कशी मिळाली?
<clears throat> Doctor होण्याचं कारण, अ, मी लहान असताना माझी आई अ, बरीच वर्ष आजारी होती आणि त्यामुळं तिचा आजारपण मी पाहिलं. त्यावेळेला वैद्यकीय अ, पेशाशी किंवा हॉस्पिटलशी माझा खूप जवळचा संबंध आला आणि त्यातूनच मग एक त्याबद्दल आपल्याला एक आवड निर्माण होते आणि माझ्या आईची पण इच्छा होती की मी डॉक्टर व्हावं. त्यामुळं अ, मी डॉक्टर होण्याचा निर्णय घेतला आणि मला असं वाटतं ते योग्यच होतं.
हो. अ, सर, तुम्हाला डॉक्टर म्हणून कोणत्या आव्हानांना सामोरे जावे लागतं?
अ, मी एक न्यूरोसर्जन आहे. न्यूरोसर्जन म्हणजे माझ्याकडे येणारे जे रुग्ण असतात हे सर्व अपघातातील किंवा मेंदूला जखमा झालेले किंवा मणक्याच्या आजाराचे रुग्ण असतात. तर हे आजार हे एक प्रकारचे जटिल किंवा अ, क्लिष्ट प्रकारचे आजार असे आपण म्हणू शकतो.
हं.
त्यामुळं या पेशंट्सवर ट्रीटमेंट करणं, त्यांचे उपचार करणं हे एका दृष्टीनं आव्हानाचंच काम आहे. पण मला असं वाटतं या आव्हानापेक्षा दुसरं एक आव्हान फार मोठं आहे सध्या. हे पूर्णच अगदी वैद्यकीय पेशाला सर्वत्रच लागू होतं की पेशंटबरोबर नातेवाईकांची ट्रीटमेंट करायला लागते.
ट्रीटमेंट करायला लागते म्हणजे काय की नातेवाईकांना किंवा पेशंटच्या बरोबरचे जे लोक असतात त्यांना त्यांच्या प्रश्नांची उत्तर देणं, त्यांच्या सर्व शंकांची शंकांचं समाधान करणं हे दिवसेंदिवस खूप अवघड होत चाललेलं आहे. आणि आता ज्या पद्धतीनं आपण एकविसाव्या शतकामध्ये आहोत, इंटरनेटचा वापर सर्वत्र होतो आहे, आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स येते, त्यामुळं सर्व माहिती ही लोकांच्या बोटांवर आहे. त्यामुळं त्यांच्या प्रश्नांची उत्तर देणं, त्यांचे शंकांचं निरसन करणं ह्यामध्ये खूप जास्त प्रमाणामध्ये ऊर्जा आपली जाते या डॉक्टर्सची, सर्वांची डॉक्टर्सची. तर मला असं वाटतं की आत्ताच्या क्षणाला सर्वात मोठं आव्हान हे <laughs> पेशंटची ट्रीटमेंट करणं हे तर आहेच आहे, पण त्याचबरोबर नातेवाईकांची ट्रीटमेंट करणं हे मोठं आव्हान आहे.
बरोबर आहे. अ, सर, तुम्ही तुमच्या क्षेत्रातील एखादा अविस्मरणीय क्षण किंवा अनुभव कोणता सांगाल?
क्षेत्रातील अविस्मरणीय क्षण म्हणशील तर प्रत्येक येणारा रुग्ण हा कुठला ना कुठला एक अनुभव देऊन जातो, त्यामुळं कुठल्या रुग्णाबद्दलचा अनुभव सांगणं तसं अवघड आहे. प्रत्येक रुग्णाशी एक आपली इमोशनल अटॅचमेंट असते, भावनिक आपण म्हणतो ना की भावनिकरित्या आपण प्रत्येक रुग्णाशी जुळलेला असतो, त्यामुळं प्रत्येक रुग्ण हा माझ्या बऱ्यापैकी लक्षातच राहतात. त्यामुळं ते सगळेच रुग्ण किंवा सगळ्यांनी दिलेले अनुभव हे अविस्मरणीयच आहेत. पण जर माझ्या करिअरच्या बाबतीत म्हणशील किंवा माझ्या वैद्यकीय प्रवासाच्या बाबतीत म्हणशील तर जेव्हा माझा एम बी बी एससाठी माझा नंबर लागला होता, म्हणजे माझं सिलेक्शन झालं, तेव्हा माझ्या वडिलांना जो आनंद झाला होता तो माझ्यासाठी सर्वात अ अविस्मरणीय आहे. आणि त्यानंतर दुसरं म्हणशील की जेव्हा माझं शिक्षण संपलं त्यावेळेला भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत, त्यांच्या हस्ते मला गोल्ड मेडल, सुवर्णपदक दिलं गेलं, तर तो एक माझ्यासाठी एक अविस्मरणीय क्षण आहे असं म्हणेन.
वैद्यकीय क्षेत्रात करिअर करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी तुम्ही काय मार्गदर्शन किंवा सल्ला काय द्याल?
मी एवढंच सांगेन की वैद्यकीय क्षेत्राकडे आपण बघताना नेहमी हा विचार करतो की आपण एक दोन रोल मॉडेल डॉक्टर्सकडे बघतो आणि असं म्हणतो की नाही, ह्या डॉक्टरांसारखं मला करिअर करायचं आहे किंवा मला ह्या डॉक्टरांसारखं व्हायचं आहे, बरोबर आहे की नाही?
हो.
तर हे चुकीचं आहे. आपल्याला सर्वात प्रथम जेव्हा आपण वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर करण्याचा विचार करतो त्यावेळेला आपल्याला त्या क्षेत्राबद्दल आवड असणं खूप महत्त्वाचं आहे.
हो.
जर आपल्याला त्या क्षेत्रामध्ये आवड असेल तरच आपण ती क्षेत्रामध्ये आपण पुढं यशस्वी होऊ शकतो किंवा त्यात हे करतो. मला असं वाटतं की आधी ह्या गोष्टीचा आपण विचार करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण त्या क्षेत्रामध्ये आपल्याला आपलं उर्वरित आयुष्य काढायचं असतं. त्यामुळं सर्वात प्रथम आपल्याला त्या क्षेत्राबद्दल आवड असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि जेव्हा तुम्हाला असं कळतं की आपल्याला त्या क्षेत्राबद्दल खरोखरच खूप आवड आहे, तर त्याबरोबर प्रचंड कष्ट करण्याची तयारी असणं महत्त्वाचं आहे.
शेवटी पेशंटचे आरोग्य निरोगी राहण्यासाठी तुम्ही काय मार्गदर्शन कराल?
पेशंट होऊच नाही म्हणून आपण काळजी घेणं महत्त्वाचं आहे.
हो.
पेशंट होऊ नये याच्यासाठी काय करायला लागेल सर्वांनी, तर सर्वांनी आहार व्यवस्थित घेणं महत्त्वाचं आहे, आपले विचार चांगले असणं महत्त्वाचं आहे आणि झोप रात्रीची घेणं व्यवस्थित महत्त्वाचं आहे. आणि याचबरोबर आजकालच्या युगातल्या मी तुझ्यासारख्या विद्यार्थिनींसाठी मी एवढंच सांगू शकतो की मोबाईलचा वापर किंवा इंटरनेटचा वापर जेवढा कमी करता येईल तेवढा करण्याचा आपण प्रयत्न करणं खूप महत्त्वाचं आहे. इंटरनेटचं व्यसनाधीनता खूप वाढलेली आहे तरुण पिढीमध्ये, तर ते कमी करणं खूप महत्त्वाचं आहे. आणि एक न्यूरोसर्जन म्हणून मी माझ्या पेशंट्स पेशंट्सना म्हणण्यापेक्षा सर्व लोकांना सांगू सांगू इच्छितो की हेल्मेटचा वापर करणं आपण खूप महत्त्वाचं आहे. हेल्मेट जर लोकांनी वापरले तर कित्येक अपघात किंवा अपघातातून होणारे जाणारे बळी हे वाचू शकते. तर त्यामुळे मी असं म्हणेन की हेल्मेटबाबतची जनजागृती होणं खूप महत्त्वाचं आहे.
खूप खूप धन्यवाद सर, तुमचा अ, एवढा बहुमूल्य वेळ मला दिल्याबद्दल.
Thank you.
एका छोट्याशा विनंतीला मान देऊन तुमचा बहुमूल्य वेळ दिलात मला. आरोग्य, शिक्षण, समाजसेवा याविषयी तुम्ही अतिशय उत्कृष्ट मार्गदर्शन आम्हाला केले आणि तुमचा हा जीवन प्रवास अतिशय उत्कृष्ट आहे, आम्हाला प्रेरणादायी आहे आणि मीही तुमच्याप्रमाणेच एक अ, यशस्वी व्यक्ती होऊन दाखवीन. धन्यवाद सर.
Thank you.